कादंबरी भाग तेरा लवकरात लवकर फकीराला पकडला पाहिजे नाहीतर पन्नास हजारांपैकी एक पैही हाती लागणार नाही बापू खुद बोलत होता एवढं मोठं लष्कर आज पंधरा दिवस त्याला पकडू शकत नाही याचा अर्थच मला समजत नाही त्याचा अर्थ सरळ आहे प्रांताधिकारी म्हणाला पळणाऱ्याची एक वाट आणि शोधणाऱ्याच्या हजार वाटा त्यांचा थांगच लागत नाही त्यामुळं आमच्या लोकांची दोड व्यर्थ आहे शिवाय एवढं मोठं धाडस हा मान करील यावर आमचा विश्वासच बसत नाही थांबा सरकार प्रांताला मथे चढवून रावसाहेब पाटील म्हणाला शेवटी तुम्ही जे बोलला त्याचा अर्थ आम्हाला कळत नाही अर्थ सरळ आहे ऐका प्रांत म्हणाला जर फकीराला दौलतच हवी होती तर त्यानं तुमच्या घरावर दरोडा घातला असता सर्व शक्तिमान सत्तेशी वैर बांधण्याची त्याला गरजच काय होती म्हणून असं वाटत कि सरकारी खजिना लुटणारे लोक भयंकरच असले पाहिजेत सुटकीनं तिजोरी फोडून सरकारी दौलत घेऊन जाणं प्रांत बोलता बोलता थांबला त्याचा चेहरा किंचित उग्र झाला आणि चिंतेच्या छटांनी तो झाकाळून गेला नेरल्याच्या माळाला छावण्या पडल्या होत्या सातारचे सर्व वरिष्ठ अधिकारी येऊन दाखल झाले होते गौऱ्या पूजेनं बंदुका भरल्या होत्या नीर काढून गुन्हेगारांना पकडून चिरडून टाकू या हिरिरीनं सर्व चक्र फिरत होती चोराकडून चोर पकडण्याची नीती सरकारनं अवलंबिली होती आणि त्या कार्यात त्या खोऱ्यातील नामवंत गुन्हेगार जवळ केले होते त्यांना हत्यार अन्न मदत सर्व काही पुरवलं जात होतं थोडक्यात इंग्रजांनी आकाश पातळ एक करीत आणलं होत आज छावणीत बापू खोत रावसाहेब पाटील कबीरा धुंडी चौघुला सातारकर गन्यामा अशी कैक इरसाल माणसं बसली होती सर्व बडे अधिकारी तीक्ष्ण नजरेने त्यांचे चेहरे निरखित होते त्यांच्या बोलण्याचा भावार्थ ताडून खऱ्या खोट्याचे धागे जुळविण्याचा खटाटोप करीत होते माळाला सर्वत्र शुभ्र छावण्या पसरल्या होत्या आणि त्या छावण्यातून गोरे लोक हत्यारबंद वावरत होते जणू काय कोणीतरी त्यांच्याशी युद्धच पुकारलं होत उशीर विचार करून बापूखोत पुन्हा म्हणाला सरकारनं हे लक्षात घ्यावं की फकीरा गावच्या पाटलाला मारून फरारी झाला आहे पाहिजे तर विचारा या रावसाहेबाला याचे दात पाडले त्यानं साहेब काय आहे अशा भावर्ताना सर्वच लोक रावसाहेब पाटलाकडे पाहू लागले मध्यभागी सर्वांपेक्षा वरिष्ठ अधिकारी बसला होता तो इंग्रज होता त्याला मराठी समजत नव्हतं म्हणून त्याच्या कानाजवळ एक दुभाषा ताठ उभा होता महत्वाचा शब्द किंवा प्रांताच्या चेहऱ्यावर उमटणारा भाव ताडूनच तो इंग्रज दुभाषाला खून करीत होता आणि चटकन तो दुभाषा नम्रपणे वाकून मराठीचा इंग्रजी तजुर्मा करून सांगत होता त्याला सर्व लोक जॉन मायकेल म्हणत तोच आता खजिना लुटणाऱ्याचा नितपात करण्यासाठी आला होता रावसाहेब पाटलाकडे सर्वांनी टवकारून पाहताच जॉन साहेबानं दुभाशाला विचारलं हा कोण हा एका खेड्याचा पोलीस पाटील आहे याच्याच गावच्या एका फकीरा नावाच्या मांगानं खजिना लुटला असावा असा त्याचा दावा आहे हे ऐकून साहेबाचा चेहरा लाले लाल झाला निळी बुबळ गरागरा फिरली आणि तो पुढे रेलून म्हणाला हा फकीरा कसला आहे साहेबाच्या या सवालानं सर्वच गर्भगळीत झाले कोण उत्तर देतो याची सर्वच वाट पाहू लागले आणि मगरूर खोत आपला तुटका हात पुढं करून म्हणाला मायबाप फकीरा भारी जबरा माणूस आहे तो सिंहासारखा दिसतो पण बळ हत्तीच पाळतो आणि त्याच्या हातात तलवार विजयप्रमाणे खेळते हो हो रावसाहेब पाटील मध्येच म्हणाला मामाचा हात त्यानंच तोडलाय हे ऐकून साहेब गंभीर झाला चिंत्याचा भाव त्याच्या चेहऱ्यावर दाटला तो फुटफुटला कुठं आहे आता तो फरारी सर्वांनी एकदम उत्तर दिलं आणि साहेब अधिकच गंभीर झाला तसा कबीराच्या काळला त्यानं खोताला खून केली आणि खोत हळूच म्हणाला या फकीराला विष्णूपंत करण्याची मदत आहे नव्हे तो बामन त्याचा आहे खजिना फकीरानच लुटला आहे जर हे खोट ठरलं तर जीप कापून देईल मग पकडा त्याला साहेब धडकून उठला आणि सर्वांवर नजर फिरवीत म्हणाला फकीराला पकडण्यासाठी जे करावं लागेल ते करा छावणीत वातावरण एकदम तंग झालं अधिकाऱ्यांनी कमरेचे पट्टे नीट केले हत्यार चाचपली आणि एकाग्र दृष्टीनं ते पुढील हुकूम ऐकू लागले साहेब टेबलावर बोटाने रेषा उडीत म्हणाला खास लष्कर कामाला लावून त्याला वेढा घाला त्याचबरोबर तो सत्तू आहे त्यावर सारखं दडपण लावून धरा काही लोकांनी त्याचे ससे होलपट चालू ठेवा चला आणि मग दुप्पट धावपळ सुरू झाली सर्व शक्ती फकिरावर रोखली गेली सर्व विचार फकीराला शोधू लागले हजारो हत्यारं फकीराच्या मागावर निघाली शेकडो घोडी दौडू लागली सर्वांच्या जिभेवर फखिरा हे शब्द खेळू लागले आणि सूर्य हळूहळू वर आला किरण मांगवाड्यात उतरू लागली अंधाराचा विरविरीत थर दूर होऊ लागला मांगांची माणसं जागी होऊन पाहू लागली आणि एकदम भयभीत झाली मग अंगारली स्त्रिया मुलं पोटाशी धरून पळू लागल्या पण पण रात्री अंधारातच इंग्रज सैनिकांनी मागवाड्याला भेडा दिला होता सर्व वाटा रोखल्या होत्या हत्यारांनी मरणाचा हात धरला होता जागोजाग गोरे शिपाई शिकाऱ्याप्रमाणे सज्ज झाले होते मागवाड्यातील लोकांचा गोंधळ पाहून एका अधिकाऱ्यानं हुकूम सोडला कोणीही पळायचा नाही जो पळेल तो मरेल आपापल्या आप घरात बसून राहा ह्या हुकुमानं वातावरण थरारलं मांग आपापल्या आप खोपटापुढे दिनवाने होऊन बसले आणि आता पुढं काय होणार याची वाट पाहू लागली तोच रावसाहेब पाटील ओरडला कोणी घरात जायचं नाही असं म्हणून तो अधिकाऱ्याकडे वळून म्हणाला साहेब यांचा दारकोंड केला पाहिजे दारकोंड मांगांची खोपट निहाळी तो साहेब म्हणाला अरे पण यांच्या घरांना दारच नाहीत मग यांचा दारकोंड करण्याचा प्रश्नच कसा येतो माझ्या हे लक्षात येत नाही म्हणे दारकोंड करा दार नसल्यावर दारकोंड असं म्हणून तो साहेब कोट धरून हसू लागला हसताय काय पाटील चिडला मग काय रडू तो अधिकारी बिथरला मी दारकोंड करून धावतो पाटील म्हणाला मग करा ना असं म्हणून तो अधिकारी डोळे वटारून पाहू लागला आणि पाटील पुढे होऊन म्हणाला ह्या निवडुंगाच्या डांबांनी आणि बाभळीच्या नांग्यांनी साऱ्या खोपींची दारं कुडून टाका हा हे पटलं साहेबांना मान डोलावली थोड्याच वेळात काटेरी कुंपण घेऊन सर्व घरांची दारं बंद करून मांगांचा दारकोंड पूर्ण करण्यात आला सर्व माणसं आपापल्या दारात निर्वासित होऊन बसली आणि त्यांच्यावर लष्करानं कडक पहारा सुरू केला मांगांचा आणि महारांचा दारकोंड झाला होता त्या सर्व लोकांना जनावरांप्रमाणे वागवण्यात येत होत ती माणसं विचार करीत होती की हा न्याय आम्हावर का फकीराला पकडण्यासाठी आम्हाला यांनी अडकवला याचा अर्थ काय बरोबर आहे फकीरा आमचा आहे म्हणून आम्हालाच त्यांनी चिरडून टाकायचा भेद केला आहे पण आमचा दारकोंड करून यांना तो फकीरा सापडणार आहे आणि त्याचवेळी निवडक सैनिक आणि बलिष्ठ होडी घेऊन बाबर खान फकीराच्या मागे धावत होत होता आणि फौज पाठीवर घेऊन फकीरा सह्याद्रीतून दौडत होता साधू बळी मुरा सावळा तायनु महार निळू आणि चिंचणीकर पिरा भिवा असे निवडक साथीदार घेऊन तो झुखंड्या देत होता गबऱ्याला जणू ती धावपळ कळून चुकली होती त्याचा तर पायाच जमिनीवर ठरत नव्हता किर्र झाडीतून उभ्या कड्यावरून सपाट प्रदेशातून तो फकीराला घेऊन वाऱ्या प्रमाणात होता आणि त्याच्या पाठीवर पळू कैक सरकारी घोडी कोक दम्याला आली होती कैकांनी आपली घोडी बदलून घेतली होती कैक सैनिक बदलून गेले होते कारण फकिराला कैद करणं सोपं नव्हतं पिच्छा करणं आणि कैद करणं यातील भेद सैनिकांना उमगला होता जर का हा फकीरा अचानक उलटला तर सारच मुसळ केरात जायचं ही भीती सर्वांनाच वाटत होती म्हणून ते पिच्छा करणारेही जीव राखूनच पाठलाग करीत होते आणि फकीरा आपली नेक माणसं घेऊन ने हत्यारा नीट धरूनच पळ काढित होता पळ काढताना उलटण्याचीही तयारी त्यानं केली होती मध्येच उलटून शत्रूला चेचून काढायचं असा विचार त्यानं केला होता तब्बल आठ दिवस धावपळ करून शेवटी फकीर एका डोंगरावर जाऊन पोहोचला होता मागावरच्या लोकांना घोटाळ्यात घालून ते उंच शिखर त्यानं गाठलं होतं आज तो दंभीर होऊन एका झाडाखाली बसून विचार करीत होता आता लवकरात लवकर उलटून मागची माणसं कापून काढलीच पाहिजेत तरच उसासा घेता येईल आणि बाकीचे जोडीदार पुढे निघण्याची तयारी करीत होते सर्वांनी जेवण आटोपली पुन्हा कोगीर घातलं तेव्हा फकीरा म्हणाला आता किती पळायचं आपले सारे लोक कुठं आहे ती त्यांचा पत्ता नाही मनगटानं मजबूत असलेल्या माणसांची मला आज गरज होती पण तीच नाही ती काय विचाराय सावळानं विचारलं काय नाही फकीरा म्हणाला पिछा करणाराच मी हात दावून मगच पुढं जावं असं वाटतंय मग ठरवा तर मुरा म्हणाला ठरवायचं एवढंच फकीरा म्हणाला आता सरकारच्या हालचालींची खबर लागल जर सरकार थंड असल तर आपण आपली माणसं जमवून कुठंतरी उलटून या माग लागलेल्या भुतांचा निकाल लावायचा सूर्य मावळेपर्यंत फकिरा त्या डोंगरावर थांबला होता कारण आजच घमांडी येणार होता घराकडची खबर आणणार होता फकीराचं सारं लक्ष घराकडे लागलं होतं रकमा वाटून घेऊन बरोबरची सर्व माणसं आपापल्या गावी गेली होती त्यांचं काय झालं असेल कोणाला अटक झाली आहे जर एखाद्या आपल्यातील माणूस पकडला गेला आणि त्याच्याकडे मुद्देमाल सापडला तर इंग्रज चैन पडू देणार नाही आणि स्वतःही चैन घेणार नाही आता हा जो पाठीवर बाबर खान पडला आहे तो खजिन्यासाठीच परंतु जर भरीला भर पडून एखादा आमचाच माणूस पकडला गेला त्यांना गुन्हा कबूल केला तर अशा अनेक विचारांनी फकीराज चिंतातूर झाला होता तो निर्वाणीचा विचार करत होता पाठीवर असलेल्या बाबरखानावर उलटून त्याचा नितपात करायचा हे ऐकून सर्वच गंभीर झाले सावळा म्हणाला वाईचं दमान घ्या पार जीवावरच आलं तर मग जीव देऊ नाहीतर जीव घेऊ आता वाईचं भाकरी का तिन्ही सांज झाली होती भाकरी खाऊन फकीरा एका जाळीत पडला होता घमांडी येणार म्हणून तो त्याची वाट पाहत होता सावल्या लांबत होत्या सूर्याच्या अस्तित्वाला ओहटी लागली होती अंधाराचा काळा पडदा जगावर पसरला जात होता किरणातील प्रखरता शीतल होऊन ती उगीच धडपड करीत होती रानटीवारा गावात शिरून त्याला पाडीत होता उंच झाडं वाऱ्यानं कापरं भरल्याप्रमाणे कापत होती पाखरा आपापल्या घरट्यांकडे येऊन बसली होती त्याने किलकिलाट आरंभला होता आपली तीक्ष्ण नख मुठीत घेऊन रान मांजर त्या पाखरांवर टपली होती खाली तळवटाचा सुपीक प्रदेश अस्पष्ट दिसत होता हिरवे मुळे काळ्या ठिपक्यांचा आकार घेत होते गाव घरांचा ढीग भासत होती गाव घरांचा ढीग भासत होती आणि त्यांच्यावर धुरांचे ढग तरळत होते नकळत आज उद्यात एकरूप झाला आणि सांज रात्रीच्या अंकावर निद्रावश झाली लुप्त झालं दृष्टीतील अपार लांबी मर्यादित झाली सर्वत्र बिकट काळोख दाटला फखिरा मुरा पिरा सावळा बळी साधू एका चाळीत येऊन सावध बसले घमांडी येणार होता त्यानं लवकर यावं असं त्यांना वाटत होत त्याचबरोबर पाठलाग करणाऱ्यांचा अंदाज नव्हता कदाचित तेही डोंगर चढण्याचा संभव होता त्यात तो कडव्या नागासारखा बाबर खान फौजदार कुठं आणि केव्हा वार करील याचा नियम नव्हता एकाएकी तळवटाला गडबड झाली आणि फकीरा चटकन उठला कानोसा घेऊ लागला तोच ताईनू म्हणाला धनगराचा मेंढरू लांडग्यानं पळवला असल आणि थोड्याच वेळात एक माणूस त्यांच्याच रोखाने येताना दिसला सावळा पुढं होऊन ओरडला कोण आहे ते मी आहे घमांडी घमांडी आल्याचं कळताच त्यांचा आनंद गगनात मावेन असा झाला त्या सर्वांनी एकदम घमांडीला मिठ्या मारल्या मग ते सर्व एका खडकावर बसले आणि फकीरा म्हणाला खाली गडबड कसली झाली बाबर खान परतला हे ऐकून सर्वांनी सुटकेचा निश्वास टाकला त्यांच्या उरावरचं ओझत जणू दूर झालं आणि मोकळी झालेली मन क्षणात उल्हासित होऊन हसू लागली परंतु फकीरा गंभीर होऊन म्हणाला हा बाबर खान परतला का का म्हणजे सावळा म्हणाला साप माणसाला भितो आणि माणूस सापाला टरकतो तसच आहे मग ते सर्व घमंडी भोवती बसून ऐकू लागले आणि आणलेल्या खबरा घमंडी सांगू लागला घमंडी म्हणाला बाबर खान बापू खोत चोगुला कबीरा आणि सरकार यांनी रान चाळून काढले आज सकाळी आपली सारी माणसं पकडून नेरल्याला नेली पंतासनी बी छावणीनं च बोलावणं आलं होत ते जाणार आहेत पुन्हा कुणाला अटक झाली फकीरानं चटकन विचारलं आणि घमांडी म्हणाला एकूण एक माणूस नेलोय दौलू आबा राधा आई माथारी आई आणि सरू काकू म्हणजे मागवड्यात औषधाला माणूस ठेवलं नाही म्हणजे सारी माणसं नेली बळीनं आश्चर्यानं ने विचारलं एक माणूस नाही मांगवड्यात घमंडी म्हणाला आणि दारकोंड केला या समध्या दारासनी बाबळीच्या काट्या लावून दार कुंडले ती ढोरगुर उपाशी मारते ती मग घात झाला बुरा तळमळला घात घमंडी रडकुंडीला येऊन म्हणाला सरकारी शिपाई मुंगीवानी पसरलाय दिसल त्याला अटक करत्यात जो तो म्हणतोय फकीरानच खजिना लुटला हे ऐकून ते सर्व गंभीर झाले फकीरा उदास झाला तो खिन्न होऊन म्हणाला घरटच मुडलं मी इचवाच्या पेवात पडलोय आता पुढं काय एकाएकी त्या चाळीत वातावरण तापलं फकीराच्या डोळ्यापुढं अटक करून नेलेली राधा दौलती राही सरू यांच्या मूर्त्या उभ्या राहिल्या माथारी कोथारी पोरं काय करत असतील फकीराला सरकारच्या या चीड आली तो उद्विग्न होऊन म्हणाला आता आपण काहीतरी केलंच पाहिजे काय करायचं मुरा उद्गारला आणि फकीरा मुराला म्हणाला अण्णा आताच्या आता तुम्ही कुंजाला जायचं आणि सत, सत्तूला गाठून त्याला हे सार सांगायचं नेरल्याची इच्छावणी मारूनच काढली पाहिजे बर आणि काय करू मुरानं विचारलं आणि फकीरा म्हणाला कंच्या दिशे आणि कंच्या वेळाला सत्तू छावणीवर येणार ते पक्क करा म्हणजे आपण बी त्या येण्याला आपली माणसं जमून छावणीला भिडायचं आणि काढायची छावणीच मारून आता दुसरा इलाजच नाही मरान हे येणारच आहे एवढंच की ते आलंच तर व्हायचं लवकर तरी पर परत कुठे यायचं मुरानं विचारलं आणि फकीरा म्हणाला आता रातोरात दौड मारा सत्तूला भेटून समज ठरवून उद्या रातच सात दऱ्यात या तर मी इकडं समदी तयारी करून वाट बघतो असं म्हणून त्यानं आकाशात नजर चुकारली निरभ्र आकाशात चांदण्या लुकलुकत होत्या चांदण्याचा रोपेरी रस त्या विशाल वनराजीवर ओसंडत होता तिकिर्र झाडी शांत भासत होती आणि तो महाराष्ट्राचा बंडखोर महाराष्ट्राचा आत्मा सह्याद्री अचल बसला होता आज युगानुयुग त्यानं कैक बंडखोरांना त्या एका जागी अचल बसूनच अमोल साह्य केलं होतं तो देशभक्तांचा अग्रणी तो मराठी शाहिरांचा स्फूर्ती जाता आज जणू फकीराचा शब्द निश्द ऐकत होता आणि गालात हसत होता त्यानंच काही देशभक्तांना आपल्या खुशीत जागा दिली होती आणि काही बलाढ्य पुंडांना आक्रमकांना गारद केलं होतं तो महाराष्ट्राचा कुलदैवत सह्यगिरी आज भलतास शांत नि गंभीर भासत होता कुंज्याला जाऊन सत्तूच्या मदतीनं छावणीवर हल्ला करण्याचा बेत नक्की करून फकीरा उठला मुरानं फकीराच्या गळ्याला मिठी मारली दोघं कडकडून भेटले आणि लगेच मुरा घोड्यावर बसला मारा दोड फकीरा म्हणाला वकूत कवा तरी येतो नि आला तर तो राहत नाही छावणीवरचा हल्ला लांबणीवर टाकू नका मी बी बसत नाही जर तो बाबर खान पाठीवर पडला तर उद्याच मी उलटून त्याला मारून काढतो जावा आता उद्या लांब नाही जपून भरकन मुरानं लगाम ओढला त्याचं घोड जाळीआड झालं आणि उसळून दौडू लागलं त्याच्या टापांनी जंगल जाग झालं जणू त्या सह्याद्रीच्या विशाल हृदय धडधळत होत जणू त्या विशाल सह्याद्रीचं हृदय धडधडत होतं फकीरा कान लावून उशीर ऐकत उभा राहिला हळूहळू मुरा अंधारात दूर गेला आणि फकीरात झेप घेऊन गबऱ्यावर बसला गबऱ्यात चालू लागला आपण कुठे निघालो आहोत याचा कुणालाच पत्ता नव्हता अर्धा डोंगर उतरल्यावर खंडू रामोशी म्हणाला कुठं जायचंय आपण नाईक कुठं जायचंय हे परत मला विचारू नका फकीरा किंचित चिडक्या स्वरात म्हणाला आता मी वाऱ्यावर पाचोळा असं म्हणू नका रामोशी आवाज चढून म्हणाला हातात शिर घेऊन फिरणार पाचोळा होऊन चालत नाही हातात शिर घेऊन फिरणार पाचोळा होऊन चालत नाही खरा आहे नाही घाबऱ्यावरून उतरून फकीरा खंडूंच्या खांद्यावर हात टाकून म्हणाला मी हादरलो हादरू नका खंडू म्हणाला टाचा रुतून लढत लढत टाचवर मरू या शब्बास फकीरा म्हणाला मरूया या नेरल्याच्या माळाला आमची आब्रू आमची आवलात आमची आई कृष्णा दावणीला बांधणाराची छावणी कापूनच काढीत मरूया आपण मरूया पण ह्यो मुलूक मरणार नाही ह्यो डोंगर मरणार नाही ही झाडं ही माती यासनी मरण नाही बोलत बोलत ते डोंगर उतरले